आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सांगलीत अण्णाज नवतरंग शॉपीला आग, सुदैवाने जीवितहानी टळली. सांगली शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या अण्णाज नवतरंग शॉपीला गुरुवारी पहाटे भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत दुकानाचे मोठे नुकसान झाले असले तरी वॉचमनची सतर्कता आणि अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे मोठी जीवितहानी टळली आहे. सांगलीतील गजबजलेल्या भागात असलेल्या अण्णाज नवतरंग शॉपीला गुरुवारी पहाटे साडेचारच्या सुमारास अचानक आग लागली. मिळालेल्या माहितीनुसार इन्व्हर्टरच्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. या आगीत दुकानातील सुमारे दहा लाख रुपयांचे साहित्य जळून खाक झाले. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. या इमारतीच्या पाचव्या मजल्यावर असलेल्या लॉजमध्ये सुमारे आठ ते दहा नागरिक अडकले होते. धूर आणि उष्णतेचे वातावरण असतानाही अग्निशामक दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करत या सर्व नागरिकांना जिन्यावरून सुखरूप बाहेर काढले. सुमारे अर्धा तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग पूर्णपणे आटोक्यात आणण्यात यश आलं. या घटनेत आर के सर्व्हिसचे वॉचमन नजर हुसेन मुलानी हे हिरो ठरले आहेत. ड्युटीवर असताना त्यांना धूर दिसताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता मालकांना आणि अग्निशामक दलाला याची माहिती दिली. त्यांच्या या सतर्कतेमुळेच मोठी दुर्घटना टळली. मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांनी घटनास्थळीच वॉचमनचे कौतुक केलं. अग्निशमन दलाच्या या कामगिरीचे आणि वॉचमनच्या सतर्कतेचे सध्या सांगलीत कौतुक होत आहे.